नगरमध्ये हुक्का बारवर मोठी कारवाई, पोलीस उपअधीक्षक अमोल भारतींचा छापा, दोन जण पोलिसांच्या ताब्यात. नगर शहरात पुन्हा एकदा हुक्का बारवर पोलिसांचा छापा. सावेडी परिसरातील हॉटेल पंचशीलमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर हुक्का बारवर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत दोन जणांना ताब्यात घेण्यात आले असून 4000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नगर मनमाड रोडवरील या हॉटेलमध्ये हुक्का पिण्याची व त्याचे मिश्रण तयार करण्याची सगळी तयारी सुरू असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी अक्षय गांधले आणि गुल मोहम्मद अन्सारी यांना अटक केली असून त्यांच्यावर सिगारेट व तंबाखूजन्य उत्पादने कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत.